तुमच्या गावची मंगळागौर कशी असते?
माझ्या गावची आता मंगळागौर असते एक दिवस, पण मम्मी आणि आजी त्यांची तयारी असते आठवडाभर आधीच. म्हणजे त्या दिवशी त्यांचं काय दुखत नाही, कंबर बिंबर काय नाही, पटापट स्वयंपाक बिपाक करून सगळ्यांना जेवून बिवून प्रॅक्टिसला जात्या, खेळतात रात्र 12पर्यंत.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मिळणार तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका छोट्या बयोची मोठी स्वप्नमध्ये मंगळागौरीची धामधूम चालू झाली आहे आणि मंगळागौरीसाठी खास तुमच्या सगळ्या मालिकांमधल्या तुमच्या लाडक्या अभिनेत्रीकडे आलेले आहेत आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी तुझं माझं सपान फेम prajakta chavan. हाय, कशी आहेस?
हॅलो, मस्त
खूप छान दिसतेस आणि मला सांग की कसं वाटतंय मुंबईत आल्यावर?
भन्नाट वाटतंय. म्हणजे रोजचं जे रुटीन आहे त्यापासून वेगळं शूट आहे, वेगळं आहे, सगळेजण भेटतात, सगळ्यांची गाठीभेटी झाल्या, सीन वेगळे, त्यामुळे खूप मजा येते, धमाल येते आणि एन्जॉय करते बाय the way मी कार्यक्रम सगळा.
आणि सेटला किती मिस करतेस? 2च दिवस झालेत पण तरी.
सेटला म्हणजे आता मी इथं आले ना, मी इथंच रमले, म्हणजे मला हे खूप आवडलंय. मंगळागौरची गंमत, सगळ्याजणी नटल्यात, म्हणजे नाही का सगळ्या वॅम्प, सगळ्या लीड आणि आमचेच डिरेक्टर आहेत, आमचेच सर आहेत, त्यामुळे मला वेगळं काही वाटतं नाही, मला हे पण आपलंच वाटतंय.
खूप छान दिसतेस. असं कायम म्हटलं जातं की तयार व्हायला मुलींना खूप वेळ लागतो वगैरे वगैरे. आज तयार व्हायला किती वेळ घेतलास? कारण का आज तुला किती वेळ लागला तरी तुला कोणी काही म्हणणार नाही, एवढी छान दिसतेस तू, तर वर्थ आहे, तू किती वेळ घे.
मी एका तासात केलं, काय मेकअपला जास्त वेळ लागतो, तर अर्ध्या तासामध्ये मेकअप आणि हेअर झालते माझे दोन्ही एकत्रच पटपट. आणि मग ताई आल्या, ताईंनी 10 मिनिटात मला साडी वेअर केली, 10 मिनिटात दागिने घातले. का तर मला झोपायचं होतं म्हणून मी सगळ्यात पटपट पटपट तयार झाले. म्हणलं एकदाच आवरलं की झोपायचं निवांत.
क्या बात आहे. आणि आपल्या सेटवरती आपण असतो तेव्हा मजा तर करतोच, पण दुसऱ्या सेटवरती गेल्यानंतर एक आपल्याला कधी कधी असतं ना की आपण थोडं शांत राहायला हवं किंवा कम्फर्ट झोनच्या बाहेर पडतं. तर इथे आल्यानंतर कालपासून काय काय धमाल केली आणि विजयाने कसं तुम्हाला welcome केलंय?
नाही, खूप गोड टीम, खरंच खूप सपोर्टिव्ह आहे, छान आहे. आणि तुम्ही असं म्हणताय की बाहेरच्या सेटवर गेल्यावर हे वाटतं, आमच्या डिरेक्टर सरांना विचारा, सर मला म्हणले प्राजक्ता या सेटवर बागडते नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं, आणि खूप छान वाटतंय मला. म्हणजे नाही का डान्स शिकवले आम्हाला, आलो सीन दिले, सीन केले आम्ही, भरपूर सीन केले. मी म्हणजे जसे मला येतात त्याच पद्धतीनं मला लिहून आले ते सीन, त्यामुळे मला खूप छान वाटलं. सगळ्यांशी गाठी भेटी, जेवण सुंदर आहे अप्रतिम पहिली तर गोष्ट, आणि सगळंच खूप छान आहे, त्यामुळे छान वाटतंय.
येस, क्या बात आहे. आता इथे छान मस्त तुमचं काम तर चालूच आहे, त्याबरोबर धमाल पण चालली आहे. पण इकडे आल्यानंतर असं काही प्रँक्स किंवा मेकअप रूममध्ये बसून जे एक साधारण जी सेशन्स असतात ना, अच्छा तुमच्या इथे असं आहे, आमच्या इथे असं आहे, किंवा एक आपल्याला काही काही अशा कॉमन गोष्टी मिळतात, काय काय सगळ्यांनी मिळून केलंय मेकअप रूममध्ये बसून?
नाही, असं नाही केलं की आमच्या सेटवर हे असतं, तुमच्या सेटवर हे असतं, नाही, ह्या गोष्टी झाल्याच नाहीत.
म्हणजे चांगल्या गोष्टी म्हणते.
गोष्टी काय झाल्या, की सगळ्यांच्याच साड्या सुंदर आहेत. ज्वेलरी आम्हाला भेटली कोलॅबरेशनमध्ये, सगळ्यांनाच सुंदर, म्हणजे असं वाटलं नाही की अरे हिचा दागिना चांगला, हिचा, कारण आहे ना त्यांनी ना प्रत्येकालाच, म्हणजे प्रत्येकाला, आणि फक्त लीडलाच नाही वॅम्पला पण सगळ्यांना एवढी सुंदर ज्वेलरी, सुंदर साडी आणि प्रत्येकाची त्यात काय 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 खासियत आहे.
हां. हां.
जसं की मी माझं सांगेन की मला एक कोल्हापुरी ठसक्या टाईप दिली आहे साडी.
हां.
परत ते बोशुंदा त्यांना बोशुंधरा त्यांना बेंगॉली प्लस मराठा मिक्स करून असं प्रत्येकाची खासियत जपून त्यांनी दिलं आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन येते.
वसुंधरा. हां.
त्यामुळे आम्ही आलो इथं ते आमचं हेच आहे की अरे खूप सुंदर, म्हणजे बाकीच्यांना रेडी केलं सगळ्यांनाच आणि डान्सची तयारी चालली आहे आमची.
तयार. हो.
बाकी सीनचं वगैरे काही कुणी टेन्शन घेतलं नाही, फक्त डान्स कसा होतो, डान्स बास.
मंगळागौर म्हटली ना की खूप खेळ असतात त्याच्यामध्ये, गाणी असतात वेगवेगळी. तुझ्या काही आठवणी आहेत लहान असताना असं आपण जातो ना बरेचदा खेळायला किंवा असं, तू कधी गेलीस?
नाही,
किंवा तुमच्या गावची मंगळागौर कशी असते?
माझ्या गावची आता मंगळागौर असते एक दिवस, पण मम्मी आणि आजी त्यांची तयारी असते आठवडाभर आधीच.
हां.
म्हणजे त्या दिवशी त्यांचं काय दुखत नाही, कंबर बिंबर काय नाही, पटापट स्वयंपाक बिपाक करून सगळ्यांना जेवून बिवून प्रॅक्टिसला जात्या, खेळतात रात्र 12पर्यंत निवांत, त्यांची ती मज्जा असते.
हां.
आणि त्या दिवशी पण त्या एकदम फॉर्ममध्ये असतात, म्हणजे कितीही काम सांगा, काही सांगा, आणि खेळतात एकदम मनसोक्त, सगळे हॅपी वगैरे असतात. असं मी गेले, मी पण खेळले वगैरे. पण मागच्या वर्षी माझी पहिली मंगळागौर झाली. म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा मंगळागौर होती तेव्हा माझं सिरियलमध्ये लग्न झालं होतं आणि ती माझी पहिली मी एन्जॉय केली.
हां.
बाय the way पहिलं ते सगळं मी केलं, गेम्स वगैरे खेळले आणि मज्जा आली मला ना.
हां.
आत्ता पण मी ते करणार आहे, त्यामुळे मला आत्ता पण मजा येते
क्या मग आता तू जरा ह्यांच्या सगळ्यांपेक्षा जरा प्रो आहेस खेळायला.
<laughs> असं वाटतं.
<laughs>
कारण मंगळागौर म्हणजे काय, तो एक खेळाचाच, व्यायामाचाच प्रकार आहे आणि व्यायामाशी आणि माझं किती घट्ट नातं आहे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे मला छान वाटतंय.
खेळत असतो. हो. हो. पण आता तू जसा विषय काढलास की तुझं आणि व्यायामाची जसं तुमचं घट्ट नातं आहे, तालीम कशी चालू आहे? म्हणजे आता मालिकेच्या सगळ्या वेळापत्रकातून तालमीसाठी किती वेळ मिळतोय?
नाही, तालमीसाठी वेळच मिळेल म्हणजे तालीम माझी होतच नाही, पण माझा वर्कआऊट होतो.
हम्म. हम्म.
माझं पॅकअप होतं 10ला, मी 5ला उठते, 5:30पर्यंत माझा डाएट वगैरे बनवते आणि 5:30ला मी जिमला जाते.
हां. ओ. हां.
5:30 ते 7:30 वेट ट्रेनिंग होतं. माझा पार्टनर आहे आणि ट्रेनर पण आहेत, तर माझं प्रॉपर वेट ट्रेनिंग होतं त्यांच्यासोबत आणि मग मी शूटला जाते 8ला रोज.
हां. हां. ओ, क्या बात है. ते त्यात चुकणं म्हणजे ते एक दिवस पण राहत नाही.
नाही, त्यात नाही नाही, कारण आहे ना एखादा दिवस जरी चुकून हे झालं मला गिल्टच वाटतं, म्हणजे असं.
हां.
आणि कधीतरी काय होतं, पॅकअप 1ला 2ला होतं तर नाही जातं जमत, पण असं होतं.
हो.
पण सगळ्यांना माहिती आहे की दगदग खूप होते, त्यामुळे पण मी चुकवत नाही, मी रोज जाते जिमला.
क्या बात है. आणि आता इथे छान तुम्ही सगळ्याजणी आलात, बयोला सपोर्ट करायला आलात तुम्ही. काय एक ही टशन बघून तुला काय आठवतं का? तू कधी कोणाला अशी दिली आहेस टशन खऱ्या आयुष्यात? कॉम्पिटिशन किंवा असं?
कॉम्पिटिशनच आत्तापर्यंत कॉम्पिटिशनच करत आले मी आखाड्यामध्ये. आमची म्हणजे अशी काही टशन नसते, पण ती एक खेळताना असते ना की आपण म्हणजे खेळताना जी समोरासमोर टशन असते तीच टशन दिसते मला.
हां. हां. हां.
कारण व्यायाम पण आहेत सगळ्या आणि त्यांची कुरबुर चालली की ह्यांना कसं हरवता येईल, ह्यांना कसं पाडता येईल, ह्यांना कसा त्रास देता येईल. पण आमचं असं आहे की तुम्ही कितीही त्रास द्या, आम्ही चांगलंच करणार, आम्ही सपोर्ट करणार आणि कितीही तुम्ही त्रास दिला तरी आम्ही तुम्हाला त्रास नाही देणार. आम्ही आमच्या पद्धतीनं 100% देणार आणि आम्ही आमचा परफॉर्म करणार या आत्ताच्या कॉम्पिटिशनमध्ये.
इथे आल्यानंतर ज्यावेळेस तुला कळलं की आता आपल्याला असं असं जायचंय आणि छान एकत्र सगळे सीन्स, कोणाला भेटण्यासाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड होते?
मी दीप्तीताई, मी सांगते, बॉडीगार्डची आमच्यानंतर आमची 7ला लागते आणि अबोल प्रीतीची अजब कहाणी यांची 7:30ला लागते.
हां.
तर त्यातल्या मॅम आहेत दीप्तीताई, त्या मला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतात. तसं तर मी सगळ्यांनाच भेटण्यासाठी उत्सुक होते. काय काय मला आता नवीन पहिल्यांदाच भेटल्या तरी पण मी बिंदास्त त्यांच्या रूममध्ये जाऊन hello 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 hi hi सगळ्यांशी आले. पहिल्यांदा सगळ्यांच्या रूममध्ये पहिल्यांदा गेले मी, कोण कसं काय कसं भेटले वगैरे, तेव्हा कुठं मला बरं वाटलं.
क्या बात आहे. खूप भारी वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि वेगवेगळ्या निमित्ताने कायम आपली भेट होत असते तेव्हा तुझे कायम लुक्स वेगळे असतात, तुझा मूड वेगळा असतो, प्रत्येक वेळेला छान छान आम्हाला काय काय ऐकायला मिळतं तुझ्याकडून, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं तुझ्याशी गप्पा मारताना. Thank you so much. आणि तुला तुझ्या मालिकेसाठी, आत्ताच्या ह्या सगळ्या सीनसाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.